नमस्कार मी पंजक तेरा जुलै आणि चौदा जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेला स्वरूपाचा म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान भाग बदलत पाऊस येणार आहे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत तेरा चौदाच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पूर्वित नागपूर वर्धा भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखीन दोन तीन दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील पण राज्यात मात्र सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचाच भाग बदल जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा एक तासाचा वीस मिनिटाचा दहा मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे तर माझी सगळ्याला विनंती आहे तुम्ही काय करा आणखीन चार पाच दिवस आहेत शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करायच्या खुरपण करू शकता कारण की राज्यामध्ये सतरा तारखे अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आतापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान मग परत कोणत्या भागा भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ना लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली नगर कडाष्टी पाटोदा या भागामध्ये मग अठरा तारखेच्या नंतर म्हणजे अठरा जुलैच्या नंतर भागा होना रहे। मुझे पुना परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात मात्र पुन्हा परत वीस तारखेच्या नंतर आणखी पाऊस वाढतच जाणार आहे पण अठराच्या नंतर काय होणार आहे की जे पट्टा आहे म्हणजे कोणता जे पावसा पावसापासून वंचित झालेला आहे लातूर जिल्हा बीड जिल्हा सोलापूर जिल्हा आ, नगर जिल्ह्याचा काही भाग म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी अठरा जुलैच्या नंतर तुमच्या इकडं पाऊस चांगला सक्रिय होणार आहे